जर आपल्या घरातील मुले नीट वागत नसतील, मुलांचा हट्टीपणा, उद्धटपणा जर वाढला असेल तर मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील पाचवा अध्याय घरामध्ये दररोज संध्याकाळी सात नंतर आपल्याला पठण करायचं आहे. हे दररोज पठण केल्यास तुम्हाला निश्चितच मुलांच्या वागणुकीमध्ये बदल दिसून येईल. दुसरा उपाय, ज्यांचा विवाह होण्यामध्ये भरपूर अडचणी येत असतील किंवा ठरलेले विवाह सतत मोडत असतील अशांनी नवनाथ भक्तिसार या पवित्र ग्रंथातील अठ्ठावीसवा अध्याय दररोज संध्याकाळी सात नंतर पठण करायचा आहे. हा अध्याय मुलगा किंवा मुलगी कोणीही पठण करू शकतात. निष्ठापूर्वक याचे दररोज पठण केल्यावर निश्चितच तुम्हाला फळ मिळेल. तिसरा उपाय, आपल्याला जर सुखप्राप्तीची इच्छा असेल तर आपल्या देवाऱ्यातील दिव्याची वात पूर्व दिशेला करून ठेवायची आहे. चौथा उपाय, जर आपले अडकलेले पैसे परत मिळत नसतील किंवा जी कोणी समोरची व्यक्ती असेल ती पैसे देण्याचे नावच घेत नसतील तर त्यांनी हा उपाय नक्की करून पहा. तर उपाय असा आहे की सोमवारी, एखाद्या कोणत्याही सोमवारी चौकोनी कागदात मध्यभागी ज्या व्यक्तीकडून रक्कम येणे बाकी आहे त्याचे नाव लाल शाईने लिहावे व त्याच कागदामध्ये दोन पांढरी फुले, कोणतीही पांढऱ्या रंगाची दोन फुले व चिमूटभर काळे तीळ त्या कागदामध्ये टाकून त्याची एक पुडी तयार करून घ्यायची आहे. आता ती तयार केलेली पुडी आपल्याला आपल्या उजव्या मुठीमध्ये धरून त्या पुडीवर आपल्याला एकशे आठ वेळा एक मंत्र जाप करायचा आहे. आता तो मंत्र म्हणजे महादेवाचा मंत्र ओम नमः शिवाय. हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा स्मरण करायचा आहे आणि ती तयार केलेली पुडी आपल्याला पिंडीवर वाहायची आहे. आणि हा उपाय सतत अकरा सोमवार न खंडन पडता करून पहा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. तुमचे अडकलेले पैसे लगेचच तुमच्यापर्यंत परत येतील. पाचवा उपाय, आपलं एखादं महत्त्वाचं काम लवकरात लवकर आणि सुरक्षितपणे होण्यासाठी हा उपाय करावा. तर उपाय असा आहे की मंगळवारी, कोणत्याही मंगळवारी तुम्ही हा उपाय करू शकता, पण मंगळवारीच करायचा आहे हे लक्षात असू द्या. तर मंगळवारी संध्याकाळी साडेचार ते साडेसहा या वेळेत एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे आणि अर्धा पेला दूध टाकायचे आहे आणि अर्धा पेला दूध सुद्धा टाकायचे आहे. त्याचबरोबर त्या कलशामध्ये एक चम्मचभर किंवा चमचाभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. हा उपाय करत असताना काळे तीळ टाकू नका, पांढरे तीळच टाकावेत. आणि हा कलश घेऊन आपल्याला आपल्या जवळपास असलेल्या कोणत्याही पिंपळाच्या वृक्षासमोर जाऊन उभे राहायचे आहे.
त्यानंतर पिंपळाच्या वृक्षासमोर उभे राहून तो कलश आपल्याला हातात घेऊन आपल्या मनातील जी कोणती इच्छा असेल ज्यासाठी आपण हा उपाय करत असू ती इच्छा मनातल्या मनात बोलायची आहे आणि पिंपळाच्या वृक्षाला प्रार्थना करायची आहे की हे माझे काम लवकरात लवकर पूर्ण होऊ देत. असे बोलून आपल्या हातामध्ये जो कलश आहे त्यातील पाणी आणि दुधाचं जे मिश्रण आहे ते आपल्याला वृक्षाच्या मुळाशी वाहायचे आहे. हा उपाय तुम्ही सगळ्यांनी नक्कीच करून पहा, यामुळे तुमचे महत्त्वाचे काम लवकरात लवकर पूर्ण होईल. सहावा उपाय, नोकरीमध्ये जर वरिष्ठ सहकारी असतील आणि ते जर सतत काही कारणास्तव आपल्याला त्रास देत असतील तर दररोज आंघोळीनंतर चिमूटभर साखर घराबाहेर टाकायची. ऑफिसला जाण्यापूर्वी तांब्याचा किंवा चांदीचा यापैकी कोणताही ग्लास घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. तो ग्लास आपल्याला डाव्या हातामध्ये उचलून घ्यायचा आहे, तसंच आपला उजवा हात त्यावरून ठेवायचा आहे आणि आपल्याला एक मंत्र सात वेळा म्हणायचा आहे. आता तो मंत्र म्हणजे असा, माझे घरापासून कार्यालयापर्यंतचे सर्व शत्रू ओम चिमी चिमी स्वाहा व ग्लासातील पाणी पिऊन घ्यायचे आहे. हा मंत्र मी वरती स्क्रीनवर देत आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. ही सेवा आपल्याला दररोज करायची आहे, तुम्हाला नक्कीच नक्कीच अनुभव येईल. सातवा उपाय, एखादी व्यक्ती जर सतत आजारी पडत असेल, खूप दिवसांपासून आजारी असेल, खूप काही करून सुद्धा आजार बरा होत नसेल तर त्यांनी हा उपाय आवर्जून करून पहा. एक ओंजळीभर एकाच जातीची एकाच रंगाची फुले घ्यायची आहे. जो कोणी रुग्ण व्यक्ती असेल त्याच्या हातामध्ये ती सर्व फुले ओंजळीमध्ये द्यायची आहे. त्यानंतर त्या आजारी माणसाला त्या ओंजळीत आपला चेहरा लपवायला सांगायचा आहे. नंतर ती फुले वाहत्या पाण्यामध्ये कुठेही जिथे पण वाहतं पाणी असेल तिथे आपल्याला ते फुले विसर्जन करून द्यायची आहे. हा उपाय फक्त एकदाच करायचा आहे. नक्कीच जो कोणी आजारी व्यक्ती असेल त्याला लवकरात लवकर रिझल्ट मिळेल. आठवा उपाय, पती पत्नीचे जर सतत भांडणे होत असतील, त्यांचं एकामेकांशी जर पटत नसतील, सतत मतभेद गैरसमज होत असतील तर तर पत्नीने गुरुवारी कडकडीत उपवास करायचा आहे. त्या उपवासादरम्यान काहीच खायचे नाही, फक्त चहा, नारळ पाणी किंवा पाणी हे चालेल. सूर्यास्ताच्या वेळी दत्ताच्या मूर्तीसमोर कोणतेही एक फळ नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. सौभाग्याची प्रार्थना करायची आहे आणि सूर्यास्तानंतर उपवास सोडायचा आहे आणि हे उपवास कडकडीत अकरा गुरुवार करायचे आहे. हा उपाय केल्याने पती पत्नीमधलं प्रेम वाढून त्यांचं नातं घट्ट होते. आता जर एखाद्या व्यक्तीचं इन्कम फारच कमी असेल किंवा त्या इन्कमची काही वाढच होत नसेल तर त्यांनी हा उपाय नक्की करून पहा. तर उपाय असा आहे की दर गुरुवारी दोन ते पाच रुपयाचे चणे, म्हणजे जे भाजलेले चणे असतात ते आपल्याला कबुतरांना द्यायचे आहेत.
संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला उंबरठ्यावर लावायचा आहे. यासोबतच एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र मी स्क्रीनवर देत आहे, तुम्ही त्याचा नक्की स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मी तुम्हाला बोलून सुद्धा दाखवते. यत्र योगेश्वरो कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा नितिर्मतिर्मम. हा मंत्र दररोज संध्याकाळी अकरा वेळा मोठ्याने म्हणावा. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः. हा मंत्र ऑफिसला जाण्यापूर्वी आठ वेळा म्हणायचा आहे. त्यासोबतच सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व प्रकारच्या कल्याणासाठी दररोज अठ्ठावीस वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. त्यासोबतच ओम रीम पद्मे स्वाहा रोज एक तासभर रात्री झोपताना जपावा. हे सांगितलेले दोन ते तीन मंत्र नक्की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये म्हणायला सुरुवात करा आणि नक्कीच तुम्हाला याचा अनुभव जाणवेल. दहावा उपाय, आपली प्रकृती व संसार सुखासाठी दररोज आंघोळीनंतर एक चिमूटभर साखर सूर्याकडे पूर्वेला व्हायची आहे. स्त्रियांनी कुंकू लावून एक लाल फूल आणि थोडे तांदूळ सूर्याकडे पूर्वेला व्हायचे आहेत. असे केल्याने पती पत्नीमधील भांडणे कमी होतात. आपणाकडून रोज साखर मुंग्यांनी खाल्ल्यामुळे अन्नदानाचे पुण्यसुद्धा आपल्याला लाभते आणि आपल्या अडचणी हळूहळू सुटू लागतात. हे साधे सोपे उपाय दररोज आपल्या घरी तुम्ही करून पहा, आचरणात आणा आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल जाणवतात किंवा काय बदल घडून येतात हे तुम्ही समक्ष पहा. आपल्या घरामध्ये देव्हारा असतो, त्यामध्ये आपले देव असतात. आता आपल्या घरातील देव्हारा म्हणजे साक्षात मंदिरच आहे. आपल्या देव्हाऱ्यामध्ये असणारी देवतांची पूजा नित्यनियमाने झालीच पाहिजे. आपले जे काही कुलदेव किंवा कुलदेवी असेल त्यांची यथाशक्ती पूजा सेवा आपण केलीच पाहिजे. जमल्या वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेव व कुलदेवीचे दर्शन न चुकता घेतलेच पाहिजे. यामुळे आपले कुलदेव व कुलदेवी प्रसन्न राहतात, ज्यामुळे आपल्या कुटुंबावर कोणतेही संकट येत नाही. जरी एखादं संकट आपल्यावर आलंच तरी आपण त्या संकटातून सही सलामत बाहेर पडतो. आपल्या घरातील जो आपला उंबरठा असतो त्याला भरपूर महत्त्व आहे, म्हणून स्त्रियांनी न चुकता दररोज उंबऱ्याची पूजा केली पाहिजे. जास्त काहीच करायचं नाही, खूप साधी सोपी पूजा, फक्त हळद कुंकू वाहून धूपदीप दाखवायचा आहे आणि दररोज हे स्त्रियांनी केलंच पाहिजे. त्यासोबतच आपल्या घरामध्ये तुळस असणे फार महत्त्वाचे आहे.
तुळशीची पूजा सुद्धा, तुळशीला जल अर्पण करणे किंवा हळद कुंकू अर्पण करणे फार महत्त्वाचे आहे. त्यानंतर आपल्या घरातील देवाऱ्याजवळ येऊन आपल्या कुलदेव आणि कुलदेवीचे स्मरण करायचे आहे आणि आशीर्वाद देण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर पहा, हे होते काही सुखी संसारासाठी सोपे तोडगे. तर आपण नक्की या तोडग्यातील निदान एक तोडगा तरी करून पहा, श्रद्धेने करून पहा, तुम्हाला काय अनुभव येईल हे तुम्ही स्वतः त्याची अनुभूती घ्या. तर आजची व्हिडिओ या संबंधितच होती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा, ज्यामुळे पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.